तर आलो आपण आता साड्या घेऊन.
महिन्याचे जे स्टॉक आहे ते आपण घेऊन ठेवलेलं आहे.
हां,
हे बघा मंडळी, मी माझ्यासाठी पण साडी आणलेला आहे.
लकी ड्रॉ कसं काढायचं, हाऊजी टाईपमध्ये की कसं करायचं? गिफ्ट घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. घरी आले तर चालेल काय?
हा, चालेल ना. इकडे कधी येणार या साईडला?
आता तुमच्याच भेटीला येतो खास आम्ही. नमस्कार नमस्कार. उमा, ब्लॉग चालू करू की येतोयस तू? सुरू करू ना? तर मंडळी कसे आहेत? नवीन वर्षामध्ये काय काय करताय ते नक्की कमेंट करा. कसा चाललाय तुमचा नवीन वर्ष ते नक्की कमेंट करून सांगा. तर आज काय वार आहे? आज सोमवार. दोन हजार चोवीसमध्ये आपण याच टायमाला म्हणजे डिसेंबरमध्ये आपण एक नवीन कॉन्टेंट, नवीन कॉन्सेप्ट घेऊन आलेलो तुमच्यासाठी, क्लाउड किचन. आणि तुम्ही त्या कॉन्सेप्टला आपल्याला भरभरून साथ दिला होता. या टायमाला दोन हजार पंचवीसमध्ये काहीतरी नवीन घेऊन येणार, तुम्हाला माहिती आहे ना? थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल. तर या टायमाला आपण म्हणजे तुम्ही एवढा आपल्याला सपोर्ट करताय, आपले शंभर शंभर किलो मसाले दहा पंधरा दिवसामध्ये तुम्ही संपवून टाकताय. प्रॉन्स पिक्कल असू द्या, आवला पिक्कल असू द्या, मँगो पिक्कल असू द्या, तर तुमच्यासाठी पण काहीतरी केलं पाहिजे ना. तर आता जेवढे कोणी आपल्याकडनं मसाले, प्रॉन्स हे सर्व मागवलेलं आहे त्यांच्यासाठी आपण गिफ्ट देणार आहोत. तर काय गिफ्ट देणार आहोत आणि कसं देणार आहोत ते तुम्हाला हळूहळू समजेल, पण जो तुम्ही आपल्याला सपोर्ट करताय तो तसाच ठेवा. काय उमा?
हम्म.
तर अजूनपर्यंत आपल्याकडनं ऑलमोस्ट साडेबाराशे तेराशे लोकांनी मागवलेलं आहे ना.
हो
तर प्रत्येक पन्नासमधनं आम्ही एक लकी विनर काढणार आहोत आणि त्यांना साडी गिफ्ट देणार आहोत. आता आपण पनवेलला जाऊया आणि त्यांच्यासाठी साड्या घेऊया.
हा, आपण नेहमी घेतात तिथून आचल सिल्क मधूनच घेऊया आपण.
ओके. हां, आचल सिल्कमधूनच घेणार आणि चांगल्या क्वालिटीची साड्या असतात तिथे, म्हणून आम्ही तिथूनच तुमच्यासाठी साड्या घेणार.
येस, कारण तिथलं येस येस हा हा
आणि जो लकी ड्रॉ मध्ये ज्याचा नंबर येईल त्याला ती आम्ही साडी देणारच आणि सोबत आम्ही त्यांच्या घरीही जाणार.
हा म्हणजे आपल्याला खूप मेसेज येतात की तुम्हाला भेटायचं आहे, तुम्हाला भेटायचं आहे.
हां, आणि तुम्हाला हं,
तर आम्हाला पण तुम्हाला भेटायला भेटणार तर तुमच्याकडे येऊ.
हां
म्हणजे विथिन नियर बाय असेल तर मी आणि अनाया पण जॉईन करणार, लांब असेल तर प्रणित जॉईन करणार.
हां हं,
पण आम्ही चिटिंग नाही करणार आहे.
हां
जे कुठला नंबर निघला निघला ते कुठे असू द्या.
हां तर दर पन्नास म्हणजे साडेबाराशे मधनं पन्नास पन्नासमधनं आपण असे बक्षिसं देणार आहे. तर दर आठवड्याला आपण एक एक साडी देणार आहे.
एक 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 हां
तर अजूनपर्यंत आपले मसाले ऑर्डर नसतील केले तर नक्की करा.
येस,
तर आता चिट्ट्या बनवशील की साडी आणायला जाऊया?
आधी साडी आणायला जाऊया.
हां हां चालेल.
चिठ्ठीचं काम अनाया आल्यावर करेल. अनाया शाळेतून आले का ती चिठ्ठी काढेल.
हां, अनयाच्या तर्फे आपण विनर घोषित करूया कोण आहे ते.
मग आपण डिस येस. आणि म्हणजे ते चिठ्ठी निघाले निघाले एक दोन दिवसात आपण तुम्हाला व्हिजिट करायला येणार आहे.
हां, एक दोन दिवसात नाही, तुम्ही जेव्हा फ्री असाल तेव्हा आम्ही हां ते साडी आणि जे काही तुम्ही सांगाल ते घेऊन येणार आम्ही.
तर हां, म्हणजे फोन करून. हां हां तुम्ही कम्फर्टेबल असलं तर, नसलं तर आपण दुसरं चिठ्ठी काढूया.
हं. हां, जर तुम्ही कम्फर्टेबल नसेल तर आम्ही दुसरं चिठ्ठी काढू, पण आम्ही प्रयत्न असा करू की ज्याचं नाव आलं आहे त्यालाच देण्याचा.
हां येस, त्यांना द्यायला देणार.
तर ज्यांनी कोणी मागवलेत आपल्याकडनं मसाले प्रॉन्स पिकल, त्याचा सर्व डेटा आहे ना उमा आपल्याकडे?
हम्म, हे आपला जुना बुक आहे आणि जुना बुक नऊशे पर्यंत जुना बुकमध्ये होता आणि त्याच्यानंतर बारा twelve thou twelve hundred seventy three पर्यंत नवीन बुकमध्ये आहे.
हां हां हां
म्हणजे आपल्याकडे one thousand two hundred and seventy three पर्यंत नाव आहे.
हां हो, तर सर्वांना प्रत्येक पन्नीशी गिफ्ट भेटणार आहे. तर जसा ज्याचं नाव येईल त्याला कॉन्टॅक्ट करणार आणि तुमच्यापर्यंत आपला गिफ्ट पोचवणार.
येस, बँगलोर, तेलंगणा, हैदराबाद, गोवा, खूप काही जागा आहे प्रणित.
आणि <laughs> हां, भरपूर कुठे ना कुठं फिरायला मिळणार आहे आणि आपल्या सबस्क्रायबर मंडळीला भेटायला मिळणार आहे, YouTube फॅमिलीला भेटायला मिळणार आहे.
तर हम्म भेटायला मिळणार आहे. येस, आणि तिथे जाऊन
अनाया, उमा आणि मला आणि आम्हाला तुम्हाला.
हा आणि तिथे जाऊन आपण शेअर करूया ना की कसं आपलं पण जर्नी त्यांना विचारूया की तुम्हाला काय, हा शेअर करूया.
हां हां, जर लांबची जर्नी असली तर आपण ते पण शेअर करणार, आमची ट्रॅव्हलिंग वगैरे.
येस,
पण भरपूर आपल्याला फिरायला मिळणार आहे.
ये आपल्याला फिरायला नाही, तुलाच मिळणार.
ये तर मला आठवते उमा की आपले जे पहिले कस्टमर होते ज्यांनी आपल्याकडनं मसाला मागवला होता, श्री स्वामी समर्थच्या नावाने होते.
हा. हम्म.
आपली सपनाताई आहे जी पूजा करायची, हां, नेहमी स्वामी समर्थांना हाक मारायची आणि त्यांचीच पहिली ऑर्डर आली होती आम्हाला.
येस,
खूप प्रसन्न झालो होतो. हे बघा, हां, हे लिहिलंय पण आपण.
आणि के आम्ही नाव पण तसंच आपण सर्च केलं, first customer, आणि चालू केलेलं second December two thousand twenty three मध्ये.
हां, Shri Swami Samarth first customer masala. हां
आणि आपण लिहिलं पण होता, गुड मॉर्निंग सर, तुमच्या तुम्ही आमचे फर्स्ट कस्टमर आहात, thank you so much आमच्यावर विश्वास दाखवण्यासाठी, असं लिहिलं पण होतं आम्ही त्यांना.
हां, हम्म,
आणि आपला फर्स्ट ऑर्डर होता ते, बरोबर, वन के जी मसाला पुण्यावरनं, पुण्या, हां तलेगाव.
हम्म. पुण्यावरनं ना? हां, पुण्या तलेगाव मला आठवते, मी घेऊन गेलो होतो ते मसाले.
हां
हां, तेव्हा आमच्याकडे कुरिअरवाला पण नव्हता, काय पण नव्हता.
हां
पण भरपूर सारं शिकलो आपण या जर्नीमध्ये आणि आता फटाफट तुम्हाला मसाले डिलिव्हर होतात.
हम्म हम्म
हे बघून उमाला, मला आणि कुठं ना कुठं सपनाताईला पण thank you.
Yes, thank you so much.
हां, पण आता सपनाताई आपल्यासोबत नाही आहे, पण ती पण येणार आपल्याला हळूहळू जॉईन करणार. तर आता आपण सर्वप्रथम जे Gifts आहेत ते घ्यायला जाऊया. चल, अनाया पण येईल तीन वाजता, त्याच्या आधीच जाऊया. तर कशी वाटते ही कल्पना नक्की कमेंट करून सांगा.
Yes,
हां, कॉन्सेप्ट आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमचा सपोर्ट दाखवा. चला, बसलोय आपण आपल्या गाडीमध्ये. कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा.
Morya.
चला तर आलोय आपण आचल सिल्क अँड मिल्क. नेहमी आपल्याला साडी लागली की आपण इकडेच येत असतो, गणपतीची असू द्या, दिवाळीची असू द्या, कारण इकडच्या जी क्वालिटी आहे साडींची ती आम्हालाच नाही तुम्हाला पण आता आवडायला लागले. आणि तुम्ही एवढा व्हिडिओ या साडींचा शेअर करताय. हो, अरे ना सर, आंचल सर आहे तिकडे. कसा आहे रिस्पॉन्स? एकदम मस्त. आणि क्वालिटी पण क्वालिटी पण चांगली आहे आणि पूर्ण आज शॉप भरला आहे बघा.
हा
आणि इकडनंच बेस्ट क्वालिटीच्या साड्या तुम्हाला आपण देणार आहेत. तर अंशुल सर आहेत, नवीन नवीन पॅटर्न दाखवणार तुम्हाला.
हा, हे काहीतरी नवीन आलं.
मस्त ना सर्व?
एकदम भारी.
एकदम मस्त. आणि साडी बघा, अशा साड्या तुम्हाला गिफ्टमध्ये मिळणार आहेत.
काहीतरी वेगळं.
ह्या बघा, आहे ना उमा?
येस, एकदम भारीवाला गिफ्ट.
गिफ्ट देतोय तर काहीतरी भारीच दिलं पाहिजे आपण.
येस येस, कॉम्प्रोमाइज नाही एकदम.
हां, कारण तुम्हीच एवढी आपल्याला सपोर्ट करताय तर आपण का मागं राहायचं?
मागे राहायचं, बरोबर.
आपण पण चांगलाच गिफ्ट देऊया. अंशुल सर, सबसे अच्छा बेस्ट क्वालिटी का साड़ी दिखा दो, सबको पसंद आना चाहिए और वो साड़ी देख के लोगों को आपके शॉप का भी नाम सजेस्ट करना चाहिए वो लोग.
बिल्कुल बिल्कुल दिखा रहे. बिल्कुल आ ही रहे हैं बहुत लोग और बहुत अच्छा रिस्पॉन्स है, बहुत अच्छा.
हाँ हाँ, डिजिटल प्रिंटवाली साडी दाखवतात बघा, सुंदर आहे ना?
हम्म काहीतरी
आवडेल काय मंडळी तुम्हाला ही साडी जर गिफ्ट दिली तर?
हा, नक्की कमेंट करून सांगा.
हां
काहीतरी वेगळं आहे एकदम.
हा,
पीकॉक प्रिंट वगैरे, डिजिटल प्रिंट आहे.
युनिक युनिक पॅटर्न आहे बघा.
हा
आणि बघताय तुम्ही पटोला साडी. उमा, आपण गाडी घ्यायला गेलेलो तेव्हा तू घातलेलीस ना?
हा, असंच पिंक मध्ये घातलेलो मी.
हां, ही बघा पटोला साडी खूप ट्रेंडिंग आहे.
तो पट्टू साडी आणि हा पट्टू.
हां, म्हणजे असा ट्रेंड आहे याचा की संपतच नाही.
हम्म
<laughs> तर ही ही साडी तुम्हाला दिलेली आवडेल का ते पण कमेंट करा.
ऑनलाईन भरपूर चांगले रिस्पॉन्स.
हम्म खूपच साडी आहे त्याचे.
कोणती द्यायची कमेंट कधी करतील, व्हिडिओ पहिले येईल, <laughs> तोपर्यंत साड्या घेऊन झाल्या असतील.
<laughs> झालं असतं. याच्यात पण खूप कलर्स आहे ना, खूप कलर्स ऑप्शन.
कलर्स आहे, प्रिंट्स आहे. आता नवीन प्रिंट पण आली आहे
हां,
कलर्स दाखवू आम्हाला.
यामध्ये.
हा,
आम्ही तर तुम्हाला साड्या दाखवतो, पण तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही आपल्या आंचल सिल्कमध्ये येऊ शकता.
तुम्ही येऊ शकता.
जय भारत नाका, कापड बाजार, पनवेलमध्ये.
हे बघा, खूप सारे व्हरायटी.
हे बघा, सुंदर सुंदर साड्या. काय लिहिलंय?
अरे, बांधणी सिल्क आहे तो.
भडक सिल्क. अच्छा, बांधणी सिल्क.
भडक सिल्क.
मला वाटलं भडकणारा सिल्क आहे. आणि ही साडी बघा, मीना ऑर्गेन्झा.
हम्म मस्त आहे.
हम्म. सब साडी लेके जा रहा हूँ, सब पसंद आ रहा है. हाँ, <laughs> सर्व घेऊन जाऊया आपण साड्या.
सब लेके जाएंगे.
हां, ही कोणती साडी आहे? ब्लॅक नाही ना, ग्रे आहे ना?
का ग्रे आहे, डार्क ग्रे,
ग्रे गोल्डनमध्ये. काय बोलतात याला? कांचीपुरम.
कांचीपुरममध्ये.
कांचीपुरम, बापरे.
कांचीपुरम असं
उमानी लग्नात नेसलेली साडी कांचीपुरम.
काहीतरी वेगळं आहे. हम्म ते कितीच होता माहिती ना?
हा, हे बघा. आणि मकर संक्रांती पण येत आहे, त्यासाठी पण ब्लॅक साड्या घालतात ना?
हो, त्या दिवशी
हा
ब्लॅक साडी आता
त्याचे पण
हा, ही बघा.
नवीन ट्रेंडिंग ब्लॅक.
ऑप्शन झाले असेल ना खूप.
हा, तर तुम्हाला मकर संक्रांतीसाठी पण साड्या पाहिजे तर तुम्ही आपल्या आंचल सिल्क मिलला भेट देऊ शकता.
तुम्ही
झाल्या ना साड्या आपल्या?
आपण आपल्या पाच साडी सिलेक्ट केलेल्या आहे, तर बघूया.
हां, तर महिन्याभराचा आपण कॉ- हे काय बोलतात त्याला, स्टॉक घेऊन चाललोय.
हा,
इकडे बघा, हेच आहेत ना?
हो, आणि अजून याच्यातलं एक पिक करायचं.
हम्म. हां, तर चार साड्या झाल्यात, एक बाकी आहे. तर अंशुल सर, एकदम प्रॉपर चेक करून द्या.
मी प्रॉपर चेक करूनच
हां,
सर्व हा.
देणार आहे. कारण नाही नाही सर, हंड्रेड पर्सेंट तसं चेक करून येतात आणि तरी पण आम्ही चेक करूनच देणार साडी.
कारण गिफ्ट देतोय ना आपण, काय आपल्याला फॉल्टी निघाली नाही पाहिजे. हो हो, चालेल चालेल.
बघा, मस्त ना.
मस्त मस्त साड्या आहेत, कोणती घेऊ कोणती नको घेऊ असा वेळ चाललाय.
त्याच्यातलं एक मी पण घेतलं.
हां हां, तर प्रॉपर चेक करतायत.
<laughs>
आणि साड्या बघा ज्या आपण घेतल्यात त्या, एक दोन तीन. आणि हे सर आपले बरे आहेत ना?
एकदम मस्त.
हो, <laughs> बरे आहेत ना साड्या एकदम क्वालिटी वाईज?
हा, चांगले साड्या घेतले.
हां, चांगल्या चांगल्या साड्या घेतल्यात बघा. ही बघा, मस्त.
ही एक केरीवाली आणि ही लाल साडी. आता कोणाला जाणार ह्या साड्या त्या माहिती नाही, हां, पण तुमच्यापर्यंत आपण चांगल्या चांगल्या साड्या पोचवण्याचा प्रयत्न करतोय बघा.
युनिक डिझाईन्स आहे सर्व इथे जे आहे ना, ते आपण जे घेतलंय ते.
हां, या महिन्याभराचा स्टॉक आहे हा. <laughs> जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर नक्की आपल्याकडनं मसाले आणि प्रॉन्स पिक्कल मागवा. मग तुम तुम्हाला तुमच्या इकडे पण आम्ही अशी साडी किंवा काहीतरी नवीन गिफ्ट घेऊन येऊ.
हम्म.
Hello Anshul sir, thank you, बहुत अच्छा अच्छा साडी देने के लिए.
Thank you very much.
साडींची पॅकिंग सुरू आहे आणि इकडे बघा आपले बेलवलीवरनं आपले YouTube फॅमिलीचे मेंबर. नमस्कार. हो, आवडल्या काय साड्या? हो हो, चालेल चालेल, thank you. Vighnesh Phadke आपला मित्र आहे. विघ्नेश फडके, आईने सांगितलं खूप व्हिडिओ बघतो, तर धन्यवाद. चालेल चालेल, चला येतो. हा चला, तर आलो आपण आता साड्या घेऊन.
जे आठवड्याचा फुल जे महिन्याचे जे स्टॉक आहे ते आपण घेऊन ठेवलेला आहे.
हां, पूर्ण महिन्याचा स्टॉक घेऊन घे ठेवलेला आहे.
पाच साडी
जर तुम्ही आमच्याकडनं मसाला आणि प्रॉन्स पिकल काही पण ऑर्डर केला असेल तर तुम्हा कोणाचं पण नाव येऊ शकते, तर नक्की आपले व्हिडिओज बघत राहा. आणि अनाया पण आलेली आहे आणि झोपलेली पण आहे. <laughs> स्कूलमधनं आली आणि झोपली.
जाम.
चल मामा, आलाय ना तो ड्रायव्हर?
हो,
हां, जसं तुम्हाला माहिती आहे आपले आगरी कोळी मसाले संपत आलेत, म्हणून आम्ही नवीन स्टॉक माग मागवला आहे शंभर किलोचा.
येस.
तोच आणण्यासाठी मला आता नेरूलला जायचं
आपले आता सात आणि हे टू फिफ्टी ग्राम दहा किलो बाकी आहे बस.
आहे. टोटल दहा किलो काहीतरी बाकी आहे, पण ते दिवसालाच तुम्ही संपवून टाकता, म्हणून मी आता नवीन स्टॉक ऑर्डर केला आहे.
नाही, पण हे आज संपणार.
आता त्याचाच रॉ मटेरियल आणण्यासाठी चाललो आहे.
चला, येस.
करा मग तुम्ही पॅकिंग, मी जाऊ.
आणि साडी
हां, साड्या पॅक करून ठेव, एक एक पिशवीमध्ये घालून ठेव.
चला,
हम्म, आणि ओ लगे हात उमानी पण साडी मागवली.
ते नाही दाखवला.
हां, ही बघा.
ये बघा मंडळी, मी माझ्यासाठी पण साडी आणलेला आहे. तर असं चांगलं चांगले व्हरायटीज ऑफ साडी, कलरफुल साडी बघायचं असेल तर कुठे जायला असेल?
हम्म.
आंचल सिल्क.
हम्म.
आंचल सिल्क मिल्क मध्ये.
तर उमा, लकी ड्रॉ कसं काढायचं? हाऊजी टाईपमध्ये की कसं करायचं?
लकी ड्रॉ जसं मी सांगितलं, आपण हाऊजीचे जे नंबर असेल ना तसंच आपण नंबर काढूया. वन टू फिफ्टीमध्ये एक नंबर काढूया.
हां
पण आपण असं डिसाईड केलं आहे की आपले जे फर्स्ट कस्टमर आहे, जे आपल्यावर विश्वास ठेवून फर्स्ट मसाला जे ऑर्डर केला होता त्यांच्याकडे आपण जाऊया. श्री स्वामी समर्थ म्हणून आपल्याला फर्स्ट मेसेज आला होता, तर त्यांच्याकडे जाऊया.
हां हम्म.
ते पुण्याला राहतात आणि मग नंतर जे आहे ते लॉटरी काढूया.
हां, ओके ओके. तर ते आपले फर्स्ट कस्टमर होते, त्यांनाच आम्ही पहिला प्र बक्षीस देण्याचा, गिफ्ट देण्याचा आपण हे केलं आहे.
हां, पण तू हां पण एक वर्ष झाले तर तू एकदा फोन करून बघ, ते कम्फर्टेबल असेल तर मग जाऊया आपण,
हां हां, जर समोरचा कम्फर्टेबल असेल तरच आपण घेऊन जाणार.
तरच आपण जाऊया. हां,
थांब, मी फोन करतो. सर बिझी आहेत?
नमस्कार.
हो, बिझी आहेत काय?
हो. नाही नाही, हा बँकेत होतो, बोला की.
हो, मी काय म्हणतो ते तुम्ही तुम्ही आमच्याकडनं पहिले मसाले मागवले होते ना?
हा. हा, पहिलीच ऑर्डर होती हो.
हो, तर आम्ही असं म्हणजे एक गिफ्ट आणलं आहे.
हा.
हा, तर आम्ही गिफ्ट घेऊन येणार आहे तुमच्यासाठी.
तर घरी आलं तर चालेल काय?
बरोबर. हा, चालेल ना, पण इकडे तळेगावला आहे.
हां, हो हो, आता तुमच्याच भेटीला येतो खास आम्ही.
तुम्ही इकडे कधी येणार या साईडला? मग मी तुम्हाला फोन करून सांगू, कारण
हो, मला सांगा, या रविवारच्या आतमध्ये येऊ आम्ही.
रविवारच्या आत का?
हो, कधी पण सांगा, जसं तुम्ही कम्फर्टेबल असाल तसं सांगा.
ठीक ठीक ठीक.
हां, आणि हो, thank you.
ठीक आहे, ठीक आहे. हो हो.
तुम्ही विश्वास, हो, विश्वास दाखवलेला, तर गिफ्ट पहिला तुम्हालाच देतोय आम्ही.
हो हो चालेल. हो, व्यवस्थित झालं ना सगळं? हो हो. हां हां. हां, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. Thank you.
चालेल, आवडेल ना घेऊन आलो तर?
हो, आवडेल आवडेल, काही नाही प्रॉब्लेम.
हो, पण तुमच्यासाठी नाही हं गिफ्ट, ताईंसाठी आहे, मॅडमसाठी आहे.
हो, चालेल चालेल. चालेल चालेल.
<laughs> चालेल चालेल, thank you sir.
ठीक आहे, ठीक आहे. हो, मी करतो कॉल.
Okay.
Okay okay.
हा का,
पाच आणि ती पुढं दोन सात आणि ती पाठी आठ.
जाऊ द्या. चला, गाडी भरली. तर मंडळी, मसाल्यांचा रॉ मटेरियल घेऊन आलेलो आहे मी आणि ते उमा आणि अनाया. काय मस्ती चालू आहे तुमची पोरींनो?
हाय हाय गुड्डानू,
हाय, हॅलो, झालं काय जेवण झालं?
गुड्डानू.
हां, जेवण.
हा, जेवण झालं.
हां, तर उमानी काय बनवलंय आज जेवणामध्ये? कुप्पा बिर्याणी.
कुप्प्याची बिर्याणी.
कुप्प्याचा पिक्कल मागवताय ना तुम्ही आपल्याकडनं, त्याचीच आज उमानी बिर्याणी बनवली, कुप्पा बिर्याणी. तर या टायमाला तर अनाया आपण चिठ्ठ्या काढल्या नाही, हां, कारण आपण जो बक्षीस आहे, हां, जो गिफ्ट आहे तो आपण डायरेक्ट जे पहिले विनर होतं, ज्यांनी पहिला आपला मसाला मागवला होता त्यांनाच दिलेला आहे. पण नेक्स्ट टाइम असं नाही होणार आहे. पुढच्या सोमवारी आपण जेव्हा लकी ड्रॉ काढू उमा, तेव्हा सर्वांची नावं लिहू आपण.
तुला चिठ्ठी, येस, तेव्हा चिठ्ठी काढायची आहे.
ओके. हां, तर बाराशे लोक आहेत ना अनया, तर बाराशे जणांची नावं नाही लिहायची आहेत आपल्याला. आपल्याला ग्रुप्स डिवाइड करायचे आहेत. Zero to fifty, fifty one to hundred, hundred and one to one fifty, असे जिथपर्यंत आपला शेवटचा डिजिट आहे फिफ्टीच्या ग्रुपमध्ये असे सर्व चिठ्ठ्या बनवायच्या आहेत. आणि ज्या चिठ्ठीचा नंबर येईल, समज नाईन फिफ्टी टू हंड्रेड थाउजंडचा चिठ्ठीचा नंबर आला मम्मा, तर त्याच्यामधला आपण विनर देणार आहोत.
हम्म हो, बरोबर.
म्हणजे तुमच्यामधला ज्यांनी कोणी ऑर्डर केलं आहे ते कोणीही जिंकू शकतात.
कोणीही जिंकू शकता.
असं नाही काय झिरो ते पन्नासमधला पहिला जिंकणार.
हा,
ज्यांनी जिथपर्यंत आजपर्यंत जिथने कोणी पण ऑर्डर केलाय त्याच्यामधला कोणी पण जिंकू शकते.
कोणी पण जिंकू शकतात, बरोबर.
पहिल्या चिठ्ठ्या कशा बनवणार? ग्रुपच्या. आणि ग्रुपमधनं कोणाचं नाव येणार आहे त्याला आम्ही साडी बक्षीस देणार आहे.
येस,
तर आवडल्या ना तुम्हाला साड्या? या बघा इकडेच ठेवल्यात आम्ही.
साडी साडी आहे, पराग साडी.
बॉक्स पॅकिंग मस्त एकदम साड्या ओमाच्या चॉईसच्या.
त्याच्यात एक साडी मी पण ढापलेली आहे.
आणि ओमाने एक लगे हात एक साडी पण घेतलेली आहे.
तिकडे असं तिकडे असं चॉईस आहे आणि एवढं ऑप्शन आहे ना, तिकडे गेल्या गेल्या आपल्याला एक तरी पसंत येणारच.
हां. हां हां
तर तसंच उचलून आणलेलं आहे मी.
हां, खरंच एकदा आचल अँड सिल्क मिलला नक्की भेट द्या, आवडतील तुम्हाला साड्या. डिजिटल साड्या आजकाल ते ऑनलाईन पण पाठवत आहेत, तर तुम्ही घर बसले पण त्यांच्याकडनं साड्या मागवू शकता.
Thank you.
हां, तर या सर्वांनी आता बिर्याणी खायला, तर सर्वांना ऑल the best.
खावा.
अजूनपर्यंत नसेल मागवला तर नक्की मागवा आमच्याकडनं मसाला प्रॉन्स पिकल. एकदम भारीवाल्या भारी क्वालिटीच्या तुम्हाला ए वन साड्या गिफ्ट मिळणार आहेत.
आणि आपल्याला भेटायला पण संधी भेटणार आहे आणि तुमच्याशी गप्पा मारण्याची पण संधी भेटणार आहे.
हां, गप्पा. हां, अनाया, मी, उमा तुमच्या घरी येणार आणि तुम्हाला भेटणार आणि गिफ्ट पण देणार.
तर लवकर लवकर. हम्म.
तर कशी वाटली आपली कल्पना नक्की कमेंट करा.
हम्म.
आहे ना युनिक गोष्टी?
कसं वाटते आगरी कोली मसाल्याची?
हां अनाया, हां, म्हणजे लास्ट टाइम आपण क्लाउड किचन सुरू केला होता, या टायमाला आपण ही सिरीज सुरू केली की आपल्याला मित्रांना आपण त्यांच्या घरी जाणार आणि त्यांना गिफ्ट पण देणार, कारण ते आपल्याला खूप सपोर्ट करतात, खूप मोटिवेट करतात म्हणून.
येस. हम्म. आणि आता अनाया कुप्पा खाते,
तर आता अनायाचे एक्झाम आहेत, आता कुप्पा खाऊया आपण, कुप्पा बिर्याणी.
ते पण आगरी कोली मसाल्यामध्ये झणझणीत बनवलेलं आहे.
हां, तर तुम्ही पण आपल्या मसाल्यामध्ये जेवण बनवताय ना, तशाच प्रकारे उमाने बनवला आहे.
ट्राय करा. येस. आता बडबड कमी कर आणि जेव आधी, बघ कसं वाटलं.
तर हां, आता खाऊया आपण, जेवूया.
हा दे, मी पाडते.
हम्म, मस्त झाले उमा.
हम्म.
खाऊया आपण उमाने बनवलेली बिर्याणी.
चला.
मस्त झाले. चला.